सध्याची परिस्थिती पाहता सरकारी शाळांची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. त्यातच सरकारी शाळांची कमतरता आहे. अपवादात्मक काही सरकारी शाळा सोडल्या तर विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळत नाही. या कारणाने पालक आपल्या मुलांना खाजगी शाळांमध्ये पाठवतात, परंतु खाजगी शाळांमध्ये अत्यंत मनमानी कारभार चालतो. शाळेच्या फायद्यासाठी त्यांनी सांगेल त्या दुकानामधून पुस्तके विकत घ्यावी लागतात. त्यांच्या दिलेल्या ठराविक शॉपमधून प्रत्येक वर्षी नवीन गणवेश घ्यावा लागतो आणि त्यातच डोनेशनच्या नावाखाली रजिस्ट्रेशन फी, परीक्षा फी, ॲडमिशन फी म्हणून अवाढव्य फी आकारली जाते.
तर आज आम्ही मानव अधिकार संरक्षण समिती नवी दिल्ली शाखा अकोला यांच्याकडून आपण जे शा खाजगी शाळेचे लाड आहेत ते सगळे बंद करण्यासाठी आपण दिलेलं आहे. तळागाळातल्या सगळ्या गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे आणि जी फी आडमाप आकारलेली आहे त्या फीमध्ये गोरगरिबांच्या मुलांना सवलत मिळाली पाहिजे. आणि प्रत्येक शाळेचे लिंक लागलेली आहे की त्यांच्या सांगितलेल्या दुकानातूनच कपडे घ्या, त्यांच्या सांगितलेल्या दुकानातूनच पुस्तकं घ्या. हे सगळे लाड बंद करण्यासाठी आपण आज जिल्हाधिकारी साहेब आणि जिल्हा परिषदच्या सी ई ओ मॅडम यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आता निवेदनामधून आम्हाला काय न्याय मिळतो ते आम्हाला.